स्थानिकांच्या हक्कासाठी खेड शिवसेना आक्रमक, कोकाकोला कंपनीचे काम ठप्प.
ये देखो,
100% बंद होगा अंडा, अगर काम नहीं बंद हो गया ना, मेरे को इधर ही मारने का.
फोन करो आप.
खेड येथील स्थानिकांना रोजगारात प्राधान्य देण्याच्या मागणीसाठी शिवसेनेने आक्रमक भूमिका घेत कोकाकोला कंपनीचं काम बंद पाडलं. स्थानिक बेरोजगार तरुणांना नोकऱ्यांमध्ये स्थान मिळावं या मागणीसाठी शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. खेड परिसरात सुरू असलेल्या कोकाकोला कंपनीत स्थानिक तरुणांना रोजगार मिळत नसल्याचा आरोप शिवसेनेने केलाय. कंपनीकडून बाहेरून कामगार आणून स्थानिकांना डावललं जात असल्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी थेट कंपनीसमोर धडक दिली. स्थानिकांना नोकरीत प्राधान्य देण्यासाठी कंपनीने त्वरित पावले उचलावीत, अन्यथा पुन्हा हजारो शिवसैनिकांसह कंपनीत घुसून आंदोलन अधिक तीव्र करू, असा इशारा स्थानिक शिवसेना नेते अण्णा कदम यांनी दिला. कंपनीने काम बंद ठेवल्यानंतर तुर्तास आंदोलन मागे घेतलं. स्थानिकांना रोजगाराची हमी मिळेपर्यंत हे आंदोलन थांबणार नसल्याचं शिवसेनेनं स्पष्ट केलं. खेडमधील स्थानिक जनतेच्या भावनांचा विचार न करता बाहेरील कामगारांना प्राधान्य देणे हे अन्यायकारक असल्याचं स्थानिकांनी म्हटलंय. त्यामुळे कंपनीने लवकरात लवकर स्थानिकांना रोजगार देण्याची मागणी सध्या जोर धरली आहे. या आंदोलनाची चर्चा संपूर्ण खेड तालुक्यासह रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असून स्थानिक न्याय हक्काच्या लढ्याला वेगळं वळण लागण्याची शक्यता देखील नागरिकांमधून वर्तवण्यात येते.
हे बघा, आता आपण त्या मालकाजवळ चर्चा केली, मालकाचा फोन झाला, त्यानंतर भाईंचा, मालकाने सांगितलं मला की मी उद्या इथे येणार, उद्या सगळी इथली माहिती घेणार, परवा जाऊन भाईंना सांगणार. त्याप्रमाणे भाईंना पण सांगितलं आहे मी. भाई बोलले ठीक आहे, पण तोपर्यंत ही कंपनी बंद राहणार. आपण इथून बाहेर पडायचं, इथून सगळ्यांनी आता बाहेर पडताना आपण सगळ्यांनी इथे एक 4-5 लोक थांबतील, परत ते कंपनी चालू करू शकतील एका दिवस. आणि उद्या जर तो हिमांशू येणार इथे असेल आणि त्यांनी जर उद्या आपल्याला वेगळा निर्णय दिला तर आपण सगळे 4-5 लोक घेऊन इथे येऊ आपण, बरोबर. आपण सगळे लोक सगळे आलेत, सगळ्यांना मी धन्यवाद देतो. अशा प्रकारे बघा, भूमिपुत्रावर तिथे अन्याय होते तेव्हा आपण सगळे एकत्र आले पाहिजे. ही शिवसेनेची बाळासाहेबांची भूमिका आहे आणि त्या भूमिकेच्या मार्फत आपण इकडे आलेलो आहोत. आपण कोणावरती इथे आपण काही मारझोड करायला इथे आलो नव्हतो, आपण फक्त न्याय मागायला आलो होतो.